पक्ष अडचणीत असताना मी लोकसभेसाठी एवढं काम केलं आणि विधानसभेमध्ये अपयश आल्यावर तुम्ही मला नावं ठेवता. तर जयंत पाटलांना राष्ट्रवादीचे काही लोक बाहेर ढकलतात का काय, अशी परिस्थिती आहे. जयंत पाटलांना ते पवार फॅमिलीतलं समजत नाही, तर पवार फॅमिली ते कुणाला समजतात ते, तर ते युगेंद्र पवार किंवा रोहित पवारला समजत असतील, असा विषय आहे. रोहित पवारांना Ajit Pawar व्हायचा आहे. बीड आणि परभणीमध्ये शरद पवार जाऊन आले, त्यातली किती मोठी भूमिका रोहित पवारांनी मांडली. शरद पवारांचा टोन बदललाय ते समजूत काढत नाहीयेत आणि समजूत काढावीशी इच्छा जयंत पाटलांची पण आता दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून मी म्हणतोय की नवी दारं ही खुली होऊ शकतात. देवेंद्र फडणवीसांना मग ज्या वेळेला दिल्लीत जावं लागलं तर महाराष्ट्रामध्ये तगडी फळी पाहिजे आणि आपला कोणतरी चांगला एक तगडा माणूस पाहिजे असा असेल तर जयंत पाटलांचा उपयोग निश्चित होऊ शकतो भाजपला.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसा दिवस उजाडतोय तशी नवीन बातमी महाराष्ट्रात येते, नवं राजकारण होतंय आणि महाराष्ट्राच्या अंतरंगात जे काही राजकारण शिजतंय त्यातनं नवीन नवीन खुलासे होत आहेत. आता बातमी येते ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातनं. पश्चिम महाराष्ट्र हा खरं तर शरद पवारांवर प्रेम करणारा सगळा भाग आहे. शरद पवारांना पश्चिम महाराष्ट्रांनी आधी काँग्रेसमध्ये असताना आणि नंतर राष्ट्रवादी स्थापन केल्यापासून कायम साथ दिलेली आहे. मात्र विधानसभा निवडणुका दोन हजार पंचवीस मध्ये शरद पवारांची साथ पश्चिम महाराष्ट्राने सोडली. पश्चिम महाराष्ट्राने भरभरून मतदान भाजपाला केलं आणि त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले एक एक वादविवाद, एक एक विसंवाद हे समोर यायला लागले. आता याला निमित्त झाले नुकतंच घडलेलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं एक शिबिर. या शिबिरामध्ये या सगळ्या निवडणुकींच्या पराभवाचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे जे काही मोजके दहा आमदार आहेत आणि पदाधिकारी आहेत त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांची जाहीर सभा सुरू होती आणि सगळी जाहीर सभा सुरू असतानाच या सगळ्या शिबिरामध्ये राष्ट्रवादीचा जो काही पराभव झालेला आहे त्याचं एक प्रकारे खापर जे आहे ते जयंत पाटलांवरती फोडण्यात आलं. जयंत पाटील हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहेत, अत्यंत सभ्य सुसंस्कृत असं ते नेतृत्व आहे. विधानसभेत त्यांच्या कोपरखळ्यांनी, त्यांच्या मिश्किल भाषणांनी ते कायम सभागृह हे दणाणून सोडत असतात आणि असं असताना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील हे फेल ठरले असं कुठेतरी त्यांना सांगण्यात आलं. त्यानंतर जयंत पाटलांनीही तिथल्या तिथं उत्तर दिलं की जर का माझ्यामुळे पक्ष वाढत नसेल किंवा पराभव झाला असेल असं वाटत असेल तर आठ दिवसात मी राजीनामा देतो. आता ही खरं तर नांदी आहे. ही नांदी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात भविष्यात काय घडणार आहे? जयंत पाटील नाराज आहेत का? जयंत पाटलांवर खापर फोडलं जातंय का? जयंत पाटलांच्या मनात नेमकं काय चाललंय? जयंत पाटील मध्ये भाजपमध्ये जाणार अशा देखील चर्चा होत्या. हे सगळं असताना या सगळ्या शक्यता किती खऱ्या किती खोट्या आणि नेमकं चाललेलं काय हे सगळं आपल्याला समजून घ्यायचंय. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत सांगलीमधले ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर. हनुमंत सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही पश्चिम महाराष्ट्र आणि सांगलीमधलं सगळं राजकारण जवळपास गेले दोन अडीच दशकं हे खूप बारकाईने बघताय आणि तुम्हाला तिथं काय घडतं याची बित्तम बातमी असते. आता सध्या जयंत पाटलांचं परत एकदा नाव चर्चेत आलेलं आहे. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तर जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का या विषयावरती आपण चर्चा केली होती आणि तो व्हिडिओ लोकांना खूप आवडला होता.
यावेळेस परत एकदा शिबिर झालेले आणि त्या निमित्ताने जयंत पाटील हे चर्चेत आलेले आहेत. मला तुम्हाला विचारायचं की या शिबिरामध्ये जे काही घडलं ते तुम्ही बघितलंच असेल, तर जयंत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये बळीचा बकरा बनवलं जातंय का?
आता प्राथमिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर तसं दिसतंय. आता कसं झालंय की जयंत पाटील आता जवळजवळ पाच वर्ष हे प्रदेशाध्यक्ष पदावर आहेत आणि प्रदेशाध्यक्ष पदावर असताना त्यांनी आपण जेव्हा लोकसभेचं यश बघितलं त्यावेळी त्याचं जयंत पाटलांच्या सगळ्या संघटन कौशल्याचं कौतुक पण राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं होतं. आणि आता मात्र ते परत त्यांच्यावर खापर फोडणं हे त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना स्वतः आवडलेलं दिसत नाही. म्हणजे तुम्ही म्हणालात की जयंत पाटलांना जयंत पाटील इतर वेळेला अतिशय शांत आणि संयमी सद्गुरुस्थ आहेत, सुसंस्कृत नेतृत्व आहे, चिडत नाहीत फारसं कधी, पण ते त्यावेळेला मात्र चिडले, कारण त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला टार्गेट केलं जातंय. म्हणजे जो मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये आत्मपरीक्षण सर्वांनी करायचं होतं, सगळ्या लोकांनी काम किती केलं वगैरे सगळ्यांना माहिती आहे, पण त्याचं मात्र खापर फोडण्याचं काही लोकांनी, म्हणजे काही लोकांनी जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष बदलावा अशी मागणी केली, काही लोकांनी मराठा नको अशी मागणी केली, काही लोकांनी तेज तर्रार असा माणूस पाहिजे अशी मागणी केली. तर खचितच जयंत पाटलांना हे आवडलेलं नाही. आता आपण जर जयंत पाटलांचं हे बघितलं तर जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला आठवत असेल की अमोल कोल्हे आणि जयंत पाटलांनी शिवस्वराज्य यात्रा ही राज्यभर काढलेली होती. तर अतिशय चांगले कष्ट त्यांनी संपूर्ण यात्रेमध्ये घेतलेले होते. संपूर्ण महाराष्ट्रभर ती यात्रा शिवस्वराज्य यात्रा फिरलेली होती. म्हणजे अर्थात आपण पाहिलं की काँग्रेस आणि काँग्रेसनं आणि शिवसेनेनं अशा प्रकारचं कुठलाही जनसंपर्क अभियान राबवलेलं नव्हतं, पण जयंत पाटलांनी मात्र हे अभियान राबवलं. शरद पवारांच्या अगोदर, म्हणजे शरद पवार ज्या ठिकाणी जायचे त्याच्या अगोदर एक कार्यक्रमाचं एक साधारण वातावरण निर्मिती तयार करणं राष्ट्रवादीची, हे काम जयंत पाटीलांनी केले होतं. म्हणजे स्व शिवस्वराज्य यात्रा त्यांनी केली. त्यानंतर जी बूथ मजबूत होण्याची प्रक्रिया जी भाजपमध्ये जी आपण नेहमी बघतो, ते काँग्रेसमध्ये संघटनात्मक प्रॉब्लेम आहेत, पण बूथ निहाय यंत्रणा मजबूत करण्याचं काम सुद्धा जयंत पाटलांनी केलं. आणि जयंत पाटलांनी एक तास राष्ट्रवादीचा असं म्हणून पण एक योजना राबवलेली होती. तर sangli मध्ये सुद्धा एक तास योजना, कोल्हापूरमध्ये एक तास राष्ट्रवादी योजना असं करून लोकांच्या समस्यांची चर्चा करणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं अशा प्रकारची योजना त्यांनी राबवली. तर पक्ष संघटनेसाठी जे जे करावं लागतंय, म्हणजे कष्ट करून असणं किंवा मीडियासमोर त्यांची बाजू मांडणं असेल, या सगळ्या गोष्टी जयंत पाटलांनी केलेल्या होत्या. पण या सगळ्या गोष्टीची अडचण कुठं झाली तर यामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दहा खासदार जे उभे होते त्यापैकी आठ खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे निवडून आले. तर त्यांचा ऐंशी टक्के स्ट्राईक रेट झाला आणि खूप मोठा गवगवा त्यावेळेला शरद पवार आणि सगळ्या घटनांचा झाला. अर्थात उदय उदयनराजे महाराज ते पण थोडक्या मतात तिथे जिंकले, म्हणजे तिथं शशिकांत शिंदे निवडून आले असते पिपाणीचा विषय असता, तर नऊ जण हे होते. तर त्यावेळेला जयंत पाटलांना एक असं हे केलं की त्यांचं संघटन कौशल्य आहे. पण तुम्हाला माहित असेल त्या विजय मेळाव्यामध्येच थोडी ताणाताणी झालेली होती रोहित पाटील आणि जयंत पाटलांची. त्यावेळी जयंत पाटलांची पोस्ट लागलेली सेनापती म्हणून, म्हणजे जाणता राजा म्हणून शरद पवार आणि सेनापती म्हणून जयंत पाटील, आणि सेनापतीच्या लढवय्यापणे यश मिळालं असं आहे. पण हे ह्या गोष्टी ह्या त्यावेळेला रोहित पवारांना रुचल्या नव्हत्या आणि रोहित पवारांनी त्यावेळी म्हणले की हे सेनापती वगैरे असं कोणाचं यश नाही, हे सामूहिक यश आहे आणि साहेबांचं शरद पवारांचं यश आहे. आता शरद पवारांचा आपल्याला माहिती आहे शरद पवारांचा करिश्मा आहे, पण आता त्यांचा वयाचा प्रॉब्लेम. अशा वेळेला जे संघटनात्मक काम करावं लागतं आणि खाली नेटवर्क बांधावं लागतं ते काम त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जयंत पाटील केलं. असं असताना जयंत पाटलांना ते त्यावेळेस सहन झालं नाही. त्याच वेळेला जयंत पाटीलांनी सांगितलं होतं तुम्ही थोडं थांबा, या निवडणुका झाल्या की तीन चार महिन्यात मी राजीनामा देईन. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळेला लक्षात असेल. तर आता तीच पोझिशन पुन्हा एकदा आली. आता पुन्हा ज्यावेळी निवडून आलं त्यावेळी श्रेय त्यांना दिलं नाही आणि आता मात्र त्यांच्यावर खापर फोडलं जातं की तुम्ही प्रदेशाध्यक्ष बदला म्हणून. अर्थात हे यश मग त्यावेळेस जर सामूहिक यश त्यावेळेला रोहित पवारांनी मान्य केलं असेल तर आता हे सामूहिक अपयश मान्य करायला पाहिजे होतं रोहित पवारांनी, पण ते जयंत पाटलांच्यावर खापर फोडून मोकळे झाले आणि मात्र तेच तर्रार माणूस पाहिजे, मग तुम्ही हे बोलत नाही वगैरे असं असा सगळा विषय झाला. तर त्यामुळं जयंत पाटील समर्थक आणि जयंत पाटील स्वतः या सगळ्या गोष्टींवर नाराज आहेत आणि त्यामुळं जयंत पाटलांना वाटते की आपण पाच वर्ष एवढं सगळं केलं आणि आपल्याला मिळालं काय, आपल्याला पक्षातून असा अपमानित व्हावं लागत असेल तर आपल्याला विचार केला पाहिजे, असं त्यांची भावना झाली असेल निश्चितच ती चुकीची नाही.
जर का आपण बघितलं सर की जाहीर मेळाव्यात त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देतो, पण मग जयंत पाटीलांवर हे सगळं खापर फोडण्यामागं राष्ट्रवादीमधला नेमका कुठला गट सक्रिय आहे किंवा रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये तो सुप्त संघर्ष हा राष्ट्रवादी फुटल्यापासून सुरू आहे. कारण की मला थोडीशी याची बॅकग्राऊंड सांगायला आवडेल की जेव्हा राष्ट्रवादी फुटली, Ajit Pawar बाहेर गेले, तेव्हापासून रोहित पवारांवरती अशी टीका होती राष्ट्रवादीच्या एका गटाकडनं की त्यांना आता स्वप्न पडायला लागलीत की ते शरद पवारांनंतर राष्ट्रवादी सांभाळतील. आणि दुसरीकडे जयंत पाटलांसारखे नेते आहेत जे शरद पवारांशी एकनिष्ठ आहेत किंवा शरद पवारांशी त्यांची बांधिलकी आहे. आणि मग हा रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामधला सुप्त संघर्ष आहे, त्याला रोहित पाटलांची साथ आहे sangli जिल्ह्यातनं की आता जयंत पाटील नको किंवा जयंत पाटलांकडून ती जबाबदारी काढून घ्यावी.
निश्चितच तुम्ही म्हटलं की रोहित पवारांची इच्छा म्हणजे रोहित पवारांना Ajit Pawar व्हायचं आहे. थोडक्यात आपण बघितलं तर शरद पवारांचे Ajit Pawar जे आता कोण नाही आहेत तर ते Ajit Pawar रोहित पवारांना व्हायचं आहे. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं, सातत्याने अशी टीका झाली होती की पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष, अशा प्रकारची एक भूमिका, हा संस्थानिकांचा पक्ष होता त्यानंतर पवारांचा. त्यामुळे आता सुद्धा बघितलं असेल तर रोहित पवार हे प्रदेशाध्यक्ष होतील की अशी परिस्थिती सध्या आहे. म्हणजे त्यांची त्यांची तुम्ही बघितलं असेल तर ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील होते त्याच वेळेला त्यांनी पक्षामध्ये काही बदल केले पाहिजेत, काही सेलचे अध्यक्ष बदलले पाहिजेत, काही उपाध्यक्ष बदलले पाहिजेत आणि पक्षाची जबाबदारी मला घ्यायला आवडेल अशा मुलाखती त्यावेळी दिलेलं होतं. त्यांची इच्छा काही लपून राहिलेली नाही आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ते तेवढी धडाडी आणि तेवढे हे मध्यंतरी त्यांनी आरोप केले सगळे, काही घोटाळे बाहेर काढले आणि ती चर्चा केली. पण आता तुमच्या लक्षात आलं असेल की आता बीडमध्ये एवढं प्रकरण झालेलं आहे, बीड आणि परभणीमध्ये शरद पवार जाऊन आले, त्यातली किती मोठी भूमिका रोहित पवारांनी मांडली. म्हणजे रोहित पवारांना जर राज्य नेतृत्व करायची इच्छा असेल राष्ट्रवादीची, तर त्यांनी समजा त्यांना जर आपल्याला जयंत पाटलांपेक्षा मोठं दाखवायचं असेल किंवा मी समर्थपणे जे राज्य सांभाळू शकतो असं जास्त असेल, तर त्यांनी बीडच्या प्रकरणामध्ये, त्यानंतर परभणीच्या प्रकरणामध्ये, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू असेल किंवा संतोष देशमुखचा मृत्यू प्रकरणात, तर त्यांनी काय आवाज उठवला? राष्ट्रवादी हा पूर्वीपासून मराठ्यांचा मराठा बहुल असा पक्ष समजला जातो आणि मराठ्यांची वोट बँक ही राष्ट्रवादीची सगळ्यात मोठी वोट बँक आहे. तुम्हाला आठवत असेल पुण्यामध्ये दादोजी कोंडदेव प्रकरण असेल, जेम्स लेन प्रकरण असेल, त्यानंतर मराठा आयडेंटिटी ही स्ट्रॉंगपणे राष्ट्रवादीत झाली. तर राष्ट्रवादीचा मराठा बेस हा सगळ्यात स्ट्रॉंग आहे. तर अशा प्रकारे संतोष देशमुखची हत्या झाल्यानंतर जे मराठवाड्यामध्ये मराठ्यांचा आता आता सुद्धा तेवीस तारखेला sangli मध्ये त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मोर्चा आहे. म्हणजे याचा अर्थ हे लोन आता मराठवाड्यातनं पश्चिम महाराष्ट्रात पसरायला लागले. तर या मराठा समाजासाठी किंवा त्या हत्येसाठी तर किती आवाज उठवला रोहित पवारांनी, हा प्रश्न आहे. मग त्यांना पक्ष चालवण्याने हा सगळा विषय आहे. जयंत पाटलांचा विषय की जयंत पाटलांना असं वाटतंय की आपण एवढं राष्ट्रवादीसाठी केलं, म्हणजे त्यांच्या दोन मागच्या वेळी तुमच्याशी बोलताना सांगितलं की दोन त्यांना अडचणी वाटतात की ज्या वेळेला Ajit Pawar हे बहात्तर तासात तासांसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतलेली होती, त्यानंतर ते परत आले, त्यावेळेला जयंत पाटलांना उपमुख्यमंत्रीपद मिळेल अशी परिस्थिती होती आणि जयंत पाटलां त्यासाठी तयार होते. पण अचानकपणे आपला जो घर सोडून पळून गेलेला पुतण्या आहे त्यांना उपमुख्यमंत्रीपद शरद पवारांनी दिलं. त्याच वेळेला पहिल्यांदा जयंत पाटील खूप नाराज झालेले होते की मी एकनिष्ठ राहिलं तर हेच फळ मम तपाला असं जे म्हणतात तशा पद्धतीची परीक्षा झाली त्याची. आणि आता सुद्धा त्यांना तेच परीक्षा की आता पक्ष अडचणीत असताना मी लोकसभेसाठी एवढं काम केलं आणि विधानसभेमध्ये अपयश आल्यावर तुम्ही मला नावं ठेवता. तर याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की जयंत पाटलांना राष्ट्रवादीचे काही लोक बाहेर ढकलतात का काय अशी परिस्थिती आहे. आणि आता सुद्धा म्हणजे ह्या कालच्या प्रकरणामुळं जयंत पाटलांना सुद्धा एक संधी झाली की बघा मी एवढं सगळं करून सुद्धा राष्ट्रवादीमध्ये माझी किंमत नाही आहे, त्यामुळे उद्या जयंतरावांनी काही निर्णय घेतला तर आपल्याला आश्चर्य वाटू नये. आणि त्याच्यामध्ये मग रोहित पवारांचा सुद्धा संघर्ष आहे. मी तुम्हाला म्हणते की रोहित पवारांना सुद्धा मोठी झेप घ्यायची आहे, पण त्यांना तो पवार असण्याचा फायदा मिळतो त्याच्यापेक्षा त्यांनी वेगळं काहीतरी करून दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे आता रोहित पवार, रोहित पाटील आणि तुम्ही मध्ये विषय केला रोहित पाटील रोहित पवार, तर रोहित पाटील आणि रोहित पवार यांनी एक युवा यात्रा काढलेली होती पूर्वी. म्हणजे ज्या पद्धतीने जयंत पाटलांनी शिवस्वराज्य यात्रा पक्षाची काढली तशा पद्धतीची युवा युवा यात्रा ही रोहित पाटील आणि रोहित पवारांनी काढलेली होती. तर तुम्हाला एक दोन इन्सिडेंट सांगतो की रोहित पवार आणि रोहित पाटलांची जी यात्रा होती ती वाळवा मतदारसंघात गेलेली नव्हती जयंत पाटलांची, ती तासगाव मतदारसंघात आली रोहित पाटलांच्याकडे. आणि जयंत पाटलांची जी शिवस्वराज्य यात्रा पक्षाची होती ती कर्जत जामखेडला गेलेली नव्हती, कर्जत जामखेडच्या बाहेरनं गेली. म्हणजे हा जो संघर्षाचा किनारा आहे, म्हणजे दोघांनी काढलेला यात्रा दोघांनी त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्या विरोधकांच्या मतदारसंघात, अर्थात पक्षांतर विरोधकांच्या मतदारसंघात नेलेल्या नव्हत्या. म्हणजे शिवस्वराज्य यात्रा कर्जत जामखेडमध्ये गेलेली नव्हती यांची, जयंत पाटलांची आणि आजी आणि रोहित पवारांची यात्रा वाळव्यात गेलेली होती. अशा ह्या दोन म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की संघर्ष किती आहे. मग त्यानंतर मग जितेंद्र आव्हाडांचा वेगळा आहे, म्हणजे मग काही लोकांचं म्हणणं आहे की आपण एनडीए बरोबर, शरद पवारांच्या काही आता जे खासदार आहेत त्यांना वाटते आपण एनडीए बरोबर जावं, म्हणजे सुप्रियाताईंना मंत्रीपद आणि खाली एका दोन मंत्रीपद मिळतील असं काही लोकांचं म्हणणं आहे. जयंत पाटलांचं काही वेगळं म्हणणं आहे आणि सुप्रियाताईंचं काही वेगळं म्हणणं आहे. तर अशा ह्या कश्मकशमध्ये तो सगळा विषय, पण याच्यामध्ये राष्ट्रवादीचं मोठं नुकसान होतंय हे यांच्या लक्षात येत नाही.
या विषयाच्या निमित्ताने मग पुढचा प्रश्न असा येतो की जयंत पाटलांचं म्हणणं असं आहे की त्यांनी राष्ट्रवादीसाठी खूप केलेलं आहे. त्यांच्या समर्थकांचं पण म्हणणं आहे की जयंत पाटलांनी कायम राष्ट्रवादीशी ते स्थापनेपासून एकनिष्ठ राहिले आणि कधीही कुठल्या पक्षा पदाची अपेक्षा केली नाही. म्हणजे राष्ट्रवादीच्या इतिहासात जर का बघितलं तर असे प्रसंग खूप वेळा आले जिथं जयंत पाटलांना उपमुख्यमंत्री पद, गटनेते पद, विरोधी पक्षनेते पद किंवा अजून काही पद ही मिळवण्यासाठी डिझर्विंग होते, पण त्यांना अजित पवारांपुढे कायम दुय्यम लेखण्यात आलं. म्हणजे आधी उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा शरद पवारांनी निवृत्तीची घोषणा केली होती तेव्हा तिथं जयंत पाटील हे अक्षरशः हमसून हमसून रडले आणि हमसून हमसून रडले. पण त्यानंतर एक गोष्ट मात्र समोर अशी आली की शरद पवारांनी निवृत्ती घेणार ही गोष्ट अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांना माहिती होती, पण जयंत पाटलांना माहिती होती माहिती नव्हती. म्हणजे कुठेतरी जयंत पाटलांना शरद पवारांनी लांब ठेवलं. दुसरी गोष्ट अशी येते की लोकसभेला जेव्हा तुम्ही जसं म्हणालात की यश मिळालं तेव्हा पवारांच्या नावाचा बोलबाला झाला, फ्लेक्स लागली असतील पश्चिम महाराष्ट्रात, पण महाराष्ट्रभर परसेप्शन असं गेलं की शरद पवारांनी कसं करून दाखवलं किंवा शरद पवारांनी कसं स्ट्राईक रेट आणून दाखवलं. त्यामुळे यश मिळालं तर शरद पवारांचं, यश मिळालं तर ते राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि अपयश मिळालं तर ते जयंत पाटलांचं. असा कुठं काहीतरी प्रकार सुरू आहे का आता?
निश्चितपणे म्हणजे जयंत पाटलांची स्वतःची आणि जयंत पाटलांच्या समर्थकांची, त्यांच्या समर्थकांची हीच भावना झाली की आपल्याला राष्ट्रवादीमध्ये एवढं मिळालं काय. म्हणजे म्हणजे तुम्ही आता उल्लेख केला की विरोधी पक्षनेते व्हायचं होतं त्यावेळेला ती इच्छा होती जयंत पाटलांना आपण सक्षम विरोधी पक्ष करावं, कारण कारण अजित पवारांचं काही सेटिंग आपल्याला माहिती होतं त्याच वेळेला. म्हणजे त्यांनी बोलून पण दाखवलं शरद पवारांना की विरोधी पक्षनेता हा सत्ताधाऱ्यांच्याकडे जातो असा महाराष्ट्राचा इतिहास आहे अलीकडच्या काळामध्ये, त्यामुळे तुम्ही त्यांना विरोधी पक्षपद जर दिलं तर त्यांना आपसुकपणे तिकडे जायला मिळेल. तुम्हाला माहित आहे राधाकृष्ण विखे पाटील असतील, नारायण राणे असतील, एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होते. तर महाराष्ट्राला विरोधी पक्षनेते हे सत्ताधारी गटात जाण्याची परंपरा आहे मोठी. तर त्यामुळं त्याच वेळेला जयंत पाटलांनी म्हणलं होतं की माझ्याकडे विरोधी पक्ष नेतेपद द्या, अजित पवारांच्याकडे दिलं तर ते लवकर जातील असं. पण त्यावेळेला शरद पवारांनी ते ऐकलं नाही आणि मग सातत्यानं तुम्ही म्हणलं की गोष्ट की ज्यावेळेला निवृत्तीचा विषय झाला तेव्हा त्याच्या घरात चर्चा झालेली होती, म्हणजे सुप्रिया त्यांना कार्याध्यक्ष करायचं, अध्यक्ष करायचं, पण ते जयंत पाटलांना माहिती नव्हतं. याचा अर्थ जयंत पाटलांना ते पवार फॅमिलीतलं समजत नाही. तर पवार फॅमिली ते कुणाला समजतात ते, तर ते युगेंद्र पवार किंवा रोहित पवारला समजत असतील असा विषय. तर हाच गोष्टी जयंत पाटलांना काही वर्ष खटकतायत, पण तरी सुद्धा त्यांनी शरद पवारांच्याकडे एकनिष्ठपणे राहिले, शरद पवारांच्या बरोबर राहिले. अर्थात मी तुम्हाला मागं म्हटलं की भाजपचे सुद्धा काय त्यांचे संबंध वाईट नाही आहेत. म्हणजे जयंत पाटील हे असे नेते आहेत की ज्यांचे सर्वपक्षीय संबंध आहेत. जसं शरद पवारांचे आता नरेंद्र मोदी संबंध आहेत. म्हणजे एका, एका बाजूला तुम्ही बघताय की शरद पवार हे तुमचे अमित शहांच्यावर टीका करतायत, त्यांना तडीपार म्हणतायत, पण दुसऱ्या बाजूला मात्र अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी ते नरेंद्र मोदींना बोलवत आहेत. म्हणजे ते मुद्दामून ते बोलवून घेऊन आपली जवळीक आणि आपल्या ह्या गोष्टी करतायत. तर हे जाणीवपूर्वक शरद पवार करतात. म्हणजे डाळिंबी घेऊन पण गेलेले होते, तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी. तर मग अशा प्रकारचे संबंध जर शरद पवार जयंत पाटलांनी ठेवले तर त्यात गैर काय, अशी परिस्थिती आहे. अर्थात मी तुम्हाला म्हणलं की मागच्या वेळेला जयंत पाटलांचं भाजप सुद्धा चांगला आहे. म्हणजे sangli जिल्ह्यात तर त्यांना जेजेपी म्हणजे जयंत जनता पार्टी असंच म्हणत होते पूर्वी भाजपला. म्हणजे अलीकडच्या काळात भाजपचं नेतृत्व थोडं वाढल्यामुळे झालं, पण पूर्वी जयंत पाटलांच्या सपोर्टनं आणि त्यांच्या सहकार्यामुळे तिथली भाजप वाढली. म्हणजे इथले संभाजी पवार असतील किंवा संजय काका पाटील खासदार असतील, हे हे जयंत पाटलांच्या बरोबरीनेच त्यांनी आपलं राजकारण वाढवलेलं आहे, अशी परिस्थिती होती. तर त्यामुळे त्यांना काही वावगं नाही आहे. पण आत्ता जे राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे अंतर्गत गटेबाजीमुळं, त्याच्यामुळं मात्र जयंत पाटील हे खूप व्यथित झालेले आहेत आणि आगामी काळात ते या व्यथितपणातून काहीतरी निर्णय घेतील अशी चर्चा sangli मध्ये आणि या पश्चिम महाराष्ट्रात आहे.
जयंत पाटील यांची जी काय मनात रुखरुख आहे आता किंवा अस्वस्थता आहे, तर मग शरद पवारांकडनं त्यांची समजूत घालण्याचे किंवा त्यांच्याशी चर्चा करण्याचे काही प्रयत्न आत्ताच्या घडीला सुरू आहेत का? जयंत पाटलांना तसंच वाऱ्यावर सोडून देण्यात आले पक्षाकडनं?
नाही, एक गोष्ट आहे, दोन तीन गोष्टी आपण जर अभ्यास केला तर एक गोष्ट आहे की आत्ता शरद पवारांनी समजूत काढायची असती, म्हणजे जसं ज्या पद्धतीने छगन भुजबळ ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळेला त्यांची समजूत मग तटकरे काढणार का Ajit Pawar काढणार, आणि कुणीच गेलं नाही समजूत काढायला, स्वतः मग स्वतः भुजबळच गेले सगळीकडे, मग ते आम्ही बघूया बघूया असं म्हणून त्यांना टाळलं. तर हा त्यांनी निर्णय ऑलरेडी घेतलेला होता. तर तशा पद्धतीनं जर समजूत काढायची असती जयंत पाटलांची तर एक गोष्ट झाली असती की ज्या वेळेला गटनेते पण निवडायची वेळ आली त्यावेळेला जयंत पाटलांनी निवडलं असतं त्यांनी त्यांनी जितेंद्र आव्हाडला निवडलंच नसतं पहिली गोष्ट. आणि पक्षप्रवक्ते म्हणून त्यांनी रोहित पाटलांना निवडलं sangli च्या, बरोबर आहे. म्हणजे त्यातलं कुठलंच पद हे जयंत पाटलांच्याकडे दिलं नाही. आता जयंत पाटलांनी मागितलं की नाही माहिती नाही, पण जर काय समजूत काढायची असती तर जाणीवपूर्वक जयंत पाटलांना बाजूला ठेवलं असाच एक आपल्याला चित्र दिसतं तिथं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला सर्व लोकांनी तिथे जयंत पाटलांची टीका केली आणि जयंत पाटलांनी भाषणामध्ये नंतर सांगितलं की मग तुम्ही कुठल्या तुमच्या तुमच्या बूथवर किती मतं मिळाली ते आम्हाला सांगा, म्हणजे लक्षात येईल. म्हणजे दहा आमदार दहा आमदार समजा निवडून आले असते तर एकटे जयंत पाटलांच्या जीवावर किती येणार होते ना, मग बाकी सगळ्यांच्याच लोकांना होते, मग तुम्ही किती किती बूथवर मतदान केलं असं जयंत पाटलांचं म्हणणं होतं. तर त्यानंतर शरद पवार आणि सुप्रिया भाषण झालं असेल तर त्यावेळेला त्यांनी मग सावरून घ्यायला पाहिजे होतं जयंत पाटलांना की नाही असं नाही, जयंत पाटील नाही आपली सामुदायिक जबाबदारी आहे, आपल्याला असं म्हणता येणार नाही, आपण प्रदेशाध्यक्ष बदलावर चर्चा करू, पण असं आपण एका ह्याचं मागणी करण्याची गरज नाही, आपण पक्ष संघटना पुन्हा बांधू आणि आपण असं तरी शरद पवारांनी स्टेटमेंट आलेलं आहे का?
जर तसं नसेल तर मग समजूत काढण्याचा विषय येईल का, असा मला एक स्वतःला एक विश्लेषक म्हणून प्रश्न पडतो. म्हणजे जर समजूत काढायची असेल तर त्याच वेळी काढली असतील. जयंत पाटील आता गेली काही दिवस, आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या वेळेला सरकार स्थापन झालं त्यावेळी जयंत पाटलांचं भाषण अतिशय तोलून मापून असं होतं. म्हणजे सरकारच्या विरोधात त्यांनी फार अशी आक्रमक भूमिका घेतलेली नव्हती, अतिशय सौम्य भूमिका त्यांनी घेतलेली होती.
जयंत पाटील तेव्हा अत्यंत सावध भाषण केलं होतं, भाजपाला न दुखावणारं, भाजपाचं कौतुक करणारं.
हा
त्यामुळे तेव्हाच कुठेतरी ही सगळी चर्चा सुरू झाली होती की जयंत पाटलांचा टोन बदललाय.
हा हा तर जयंत पाटलांचा टोन का बदलला? तर जयंत पाटलांचा टोन बदलला हे शरद पवारांना दिसतंय ना, आणि जयंत पाटलांना सुद्धा शरद पवारांचा टोन बदलला हे दिसतंय. याचा अर्थ दोघांचे टोन बदललेत. म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की शरद पवारांचा टोन बदललाय ते समजूत काढत नाहीयेत आणि समजूत काढावी इच्छा जयंत पाटलांची पण आता दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून मी म्हणतोय की नवी दारं ही खुली होऊ शकतात. त्यामुळं म्हणजे माझ्याकडे एक माहिती अशी आहे की आता जयंत पाटील आता एका मनशांतीसाठी आणि चित्तशुद्धीकरणासाठी एका ठिकाणी गेलेले आहेत, अशी खात्रीलायक माहिती काही त्यांच्या जवळच्या लोकांच्याकडून मिळते. जयंत पाटील हे पुरोगामी विचार, शरद पवारांचा विचार हा शुद्ध करून पुन्हा हिंदुत्वाचा विचार भरतात का काय, अशी एक चर्चा आमच्या या भागामध्ये सुरू होऊ शकते. पण जयंत पाटलांची पावलं मात्र आगामी काळात आपल्याला बघावी लागतील.
जयंत पाटलांचं भगवीकरण होणार की नाही हा एक महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. पण मला त्याआधी एक विचारायचं आहे की कुठेतरी जयंत पाटील भाजपात जाणार ही चर्चा होती, माध्यमांमधनं त्या संदर्भातल्या बातम्या आल्या होत्या. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये एखादी गोष्ट घडवून आणायची असेल तर तशी पार्श्वभूमी तयार केली जाते. म्हणजे शरद पवार मला एकदा आठवतं की एका मुलाखतीत म्हणाले होते की कुठल्या डिसिजन घ्यायच्या आधी मी जनतेमध्ये जातो आणि जनतेमध्ये जाऊन जनमानसात काय चाललंय याचा अंदाज घेऊन मग मी तो निर्णय घेतो. त्यामुळे कुठेतरी मग जयंत पाटील भाजपात जाणार त्यासाठी ही पूर्वतयारी आहे का की जयंत पाटील राष्ट्रवादीत नाराज आहेत, तिथं त्यांची अवहेलना केली जाते, तिथं त्यांना खापर फोडलं जातंय, त्यांच्या कष्टाचं मोल राष्ट्रवादीत नाहीये म्हणून जयंत पाटील भाजपात जाणार?
निश्चितपणे आता अर्था अर्थात ही नेपथ्य रचना कुणी केली आहे ते आपल्याला शोधावं लागेल, पण नेपथ्य रचना खरी झाली तशी. म्हणजे एक गोष्ट आहे की जयंत पाटलांना आता जस्टिफिकेशन देता येऊ शकतं की बाबा मी का चाललोय, तर मी एवढ्या सगळ्या प्रदेशाध्यक्ष म्हणून चांगलं काम केलं, लोकसभेत चांगलं यश मिळवून दिलं, मागच्या वेळेला मी चांगलं यश मिळवून दिलेलं होतं, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये चांगलं मी काम केलं, मी राष्ट्रवादीची बूथ बांधणी केली. असं असताना सुद्धा मला माझ्या कामाची पोचपावती राहून दे, पण मला माझ्या नावावर खापर फोडलं जातं. त्यामुळे एक जस्टिफिकेशन जयंत पाटलांच्याकडे तयार होऊ शकतं. आणि मी तुम्हाला म्हटलं की त्यांच्या कार्यकर्त्यांनी जसं शरद पवार कार्यकर्त्यांची चर्चा करतात तसं जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांशी सुद्धा मध्यंतरी चर्चा केलेली आहे अशी माझी माहिती आहे. म्हणजे त्यांच्या निवडक कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे, त्यांच्या जे पदाधिकारी आहेत पक्षाचे इंटरनल इथले sangli चे आणि पश्चिम महाराष्ट्र त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये नव्वद टक्के, म्हणजे मी हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो, नव्वद टक्के तिथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता आपल्याला इथं सन्मान उरलेला नाही, त्यामुळे आपण आता निर्णय घ्यायला हवा, अशा प्रकारचा निर्णय. आणि एक गोष्ट आहे की त्यांच्या आणि देवेंद्र फडणवीसचे संबंध आहेत का, तर आहेत. जेव्हा देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री मागच्या वेळेस झाले ते पहिल्यांदा वाळव्याला आलेले होते कार्यक्रमाला, तर त्यांचे संबंध आहेत. आणि मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल तर रोहित पवारने जे काय खाजगी ठिकाणी सांगितलं होतं की अमित शहांना जयंत पाटील भेटले वगैरे वगैरे सगळं, तर त्याचे भाजपच्या नेत्यांचे संबंध आहेत. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं की भाजपचा चेहरा म्हणजे राजाराम बापू सुद्धा हे जनता पार्टीचे अध्यक्ष होते ज्या वेळेला नवीन आघाडी स्थापन झाली त्यावेळेला. तर अशा प्रकारचं काही नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की संभाजीराव भिडे असतील किंवा जे संघ विचाराचे sangli चे लोक आहेत किंवा त्यांच्याशी जयंत पाटलांचे अतिशय चांगले संबंध आहेत. म्हणजे तुम्ही म्हणताय की जयंत पाटलांचं भगवीकरण झालं तर ते त्यात काय म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला sangli ला काय नवीन वाटेल अशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे एखादी रेल्वे कशी हळूच न खडखडत फार करता अशी रूळ बदलती ना, तशा प्रकारे जर आपल्याला झालं तर मला वाटत नाही फार आश्चर्य इकडे पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांना वाटेल. अर्थात ती पार्श्वभूमी मात्र राष्ट्रवादीच्या काही लोकांनी तयार केली आहे आणि त्याचं जस्टिफिकेशन म्हणून फायदा जयंत पाटील घेऊ शकतात हे निश्चित.
या निमित्ताने एक शेवटचा प्रश्न घेतो की समजा आपण हायपोथेटिकली किंवा एक शक्यता राजकारणात गृहीत धरले की जयंत पाटील समजा भाजपात जरी आले तरी जयंत पाटलांसारखा जो एक मोठा नेता आहे महाराष्ट्रातला, मुख्यमंत्री पदाला साजेसं असं त्यांचं नाव आहे, अर्थात त्यांच्या पक्षाला जेवढे आमदार कधी मिळाले नसतील पण चेहरा मात्र नक्कीच, तर जयंत पाटलांसारख्या नेत्याला भाजपसारख्या पक्षामध्ये स्थान आहे किंवा त्यांचा योग्य आदर सन्मान केला जाईल, भाजप त्यांना काही देऊ शकेल या सगळ्याच्या, म्हणजे त्याच्या तीन पक्ष एकत्र आहेत, Ajit Pawar, एकनाथ शिंदे यांच्याच तोलामोलाचे जयंत पाटील आहेत, त्यामुळे जर का ते भाजपात आले तर त्यांना त्या तोलामोलाचं पद, मंत्रीपद, काही त्यांचं पुनर्वसन भाजपात होऊ शकेल का?
निश्चित होऊ शकेल. कारण मी आता कसं झालंय की दोन हजार एकोणतीसला भाजप स्वबळावर इलेक्शन लढणार हे जवळजवळ पक्क झालेलं आहे. म्हणजे आपल्याला जर अमित शहाचं परवा शिर्डीचं भाषण ऐकलं असेल तर पंचायतचे संसद तक ते आपण भाजपचा विस्तार करायचा तरी ठरवलेला आहे. मग जयंत पाटलांसारखा एखादा असा तगडा मोहरा त्यांना जर मिळाला तर तो निश्चितपणे त्यांना एकशे बत्तीस वरनं पुन्हा एकशे साठ एकशे सत्तर वर जाण्यासाठी भाजप स्वबळावर तो जाण्यासाठी उपयोग असेल. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही शरद पवार आणि काँग्रेसची पाळंमुळं आहेत, ती जर पाळंमुळं हटवायची असतील तर जयंत पाटलांसारखा एखादा एखादा तगडा, म्हणजे जयंत पाटलांचं कसं आहे की एक राजकीय लिगसी त्यांना आहे, एक जवळजवळ पस्तीस छत्तीस वर्ष ते आमदार आहेत, त्यांच्या संसदीय म्हणजे विधिमंडळाच्या कामाचा प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे, पक्ष संघटनेचा अनुभव चांगला आहे आणि एक तगडा सहकारातून आलेला मराठा चेहरा आहे. आज तो तुम्ही भाजपकडे बघितला असेल तर भाजपकडे आशिष शेलार एक मराठा चेहरा आहे, चंद्रकांत पाटील आहेत, राधाकृष्ण विखे पाटील आहेत. ह्या अशा तीन चार चेहऱ्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला जयंत पाटील हे नेहमी उजवे दिसतील. म्हणजे उद्या जरी देवेंद्र फडणवीसांना त्यांना घ्यायचं झाले आणि उद्या समजा देवेंद्र फडणवीस उद्या दिल्लीला जावं लागेल त्यांना, समजा उद्या गृहीत धरलं की दिल्लीला ते आता दोन हजार एकोणतीसला मोदींच्या तिथं मोदीनंतर कोण पंतप्रधान असं जर झालं आणि देवेंद्र फडणवीसांना मग ज्या वेळेला दिल्लीत जावं लागलं तर त्यावेळेला इथं sangli आपल्या महाराष्ट्रामध्ये तगडी फळी पाहिजे आणि आपला कोणतरी चांगला एक तगडा माणूस पाहिजे असा असेल तर जयंत पाटलांचा उपयोग निश्चित होऊ शकतो भाजपला. त्यामुळे भाजप मला वाटत नाही की त्यांना. आणि एक गोष्ट आहे की मंत्रिपद आता धनंजय मुंडे मंत्रिपद राजीनामा देतात काय आणि कोण राजीनामा देतं आणि एखादी सीट खाली होऊ शकते, परत स्वतः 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 ऊर्जा मंत्रिपद अजून थोडं हे आहे असं, परत अन्न नागरी पुरवठा त्यांच्याकडे आहे, तर अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे जयंत पाटलांना अकोमोडेशन करून घेणं हे मला वाटत नाही भाजपच्या लॉंग टर्म दृष्टीनं भाजपनं विचार केला असेल तर भाजप विचार करतो. ज्या राधाकृष्ण पटेल येऊ शकतात तर जयंत पाटील तर त्या मानानं खूपच सोबर आणि सुसंस्कृत चेहरे आहेत आणि उत्तर द्यायला सुद्धा त्यांना बरं पडू शकतं.
नक्कीच सर, संकेत तर मिळत आहेत. आता घटना कधी घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आगामी पुढच्या काळातले दोन महिने विधानसभा अधिवेशन हे खूप महत्वाचं ठरणार आहे. जयंत पाटील भाजपात जाणार का? जयंत पाटील देवेंद्र फडणवीसांशी हातमिळवणी करणार का? जयंत पाटलांचं भाजपात पुनर्वसन होणार का? जयंत पाटील शरद पवारांना काय सांगणार किंवा त्यांच्यातला जो काही आत्ता बेबनाव आहे तो कुठेतरी मिटणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढच्या काही दिवसात मिळणार आहेत. या सगळ्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना काय वाटतंय फार महत्वाचं आहे. त्यांनी काय करायचंय की तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आत्ताचा व्हिडिओ, आत्ताची माहिती सरांनी जी दिली ती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जाता जाता सगळ्यात महत्वाचं म्हणजे the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडी आणि त्यांचे अर्थ या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेण्याचा, समजून सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे, त्याला साथ द्या. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.